Suvarnatarka ग्रुपच्या पंढरपुरातील काही महिला सदस्य या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीनं त्यांचा हा ग्रुप आता सक्रिय झालेला आहे आणि त्याची सुरुवात अतिशय त्यांनी छान केलेली आहे. सर्वप्रथम या ग्रुपचं मी Pandharpur Live न्यूजच्या वतीनं स्वागत करतो आणि जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. काय सांगाल?
नमस्कार, मी सौ मोनिका शहा. आता हा जो उपक्रम आम्ही घेतला याबद्दल काय सांगायचं म्हटलं तर एक सुवर्ण तारकाची ओळख तर आम्ही करूनच दिली, पण ग्रुप चालू होऊन 3 वर्ष झाली, आता हे तिसरं वर्ष आहे थोडक्यात. मागच्याही वर्षी आम्ही याच विषयावरती व्याख्यान ठेवलं होतं आणि याही वर्षी आम्ही याच विषयावरती व्याख्यान ठेवलं होतं. व्याख्याते वेगवेगळे होते, परंतु हा विषय अक्षरशः म्हणजे आता तो प्राणी पण लोप पावला, जुरासिक पार्कमध्ये वगैरे मोठमोठे जे त्या पद्धतीने असं आपण त्याच्या विळख्यात अडकलेलो आहे mobile च्या आणि वगैरे, त्यामुळे तो विषय घरोघरी म्हणजे आत्तासुद्धा आम्हाला महिलांनासुद्धा त्याच्यावर कितीतरी प्रश्न आहेत. आम्ही पाठीमागं थांबलो आहे, आम्ही सुवर्ण तारका आहोत, आम्हालाही प्रश्न विचारायचे आहेत, आम्ही पाठीमागं थांबलो आहे. तर आत्ताची प्रत्येक पिढीची, म्हणून तर आम्ही यावर्षी व्याख्यान मागच्या वर्षी फक्त महिलांसाठी ठेवलं होतं, यावर्षी अगदी लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत स्त्री पुरुष मुलं मुली विद्यार्थी शिक्षक सर्व सर्व सर्वांना इन्व्हाइट केलं, का तर ही खरंच गरजेचं आहे. आणि सर्वसामान्यांना जितकं साधं वाटतं तितकं हे साधं नाही, हे मुक्ता चैतन्य मॅडमनी खूप छान पद्धतीने सांगितलं की अगदी साधी साधी गोष्ट की आपल्याला वाटतं मुलांचं कौतुक, मुलांचेही फोटो बाजारात विकले जातात, ही किती शॉकिंग गोष्ट आहे. आपण आपले तर म्हणजे खूप म्हणजे आधीपासून माहिती होतं की आपले फोटो, पण आत्ता असं मागच्या वर्षी आम्ही व्याख्यान ठेवलं होतं तरीही आम्हाला असं वाटलं नाही की आपले DP काढावेत, पण आजचं व्याख्यान ऐकल्यावर वाटलं आपल्याला सुद्धा DP नको, काही नको, तिथं फुलंच लावावीत. <laughs>
आता पंढरपूरमधील बहुतांश महिला यांच्यासह माझ्यासारखे काही पुरुषसुद्धा स्वतःचा डीपी बदलून फुलं त्या ठिकाणी ठेवतील. अजून काही सदस्य आपल्या भावना व्यक्त करणार आहेत का?
आमचा सुवर्णतारका ग्रुप आहे तो खरं तर सुरुवातीला आम्ही एक मौज मजा मस्ती करण्यासाठी तयार केला होता, पण नंतर आम्हाला असं भान आलं की आम्ही समाजाचं काहीतरी देणं लागतो, त्यामुळं आम्ही अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं. आमचं खरं तर 3 वर्ष झाले ग्रुपला. पहिल्या वर्षी आम्ही सायबर क्राईम या विषयावर व्याख्यान आयोजित केलं होतं, त्यालाही आम्हाला भरघोस प्रतिसाद मिळाला. आणि हे दुसरं वर्ष आहे, यावर्षी आम्ही बदलत्या युगातील डिजिटल आव्हानं या विषयावर आम्ही व्याख्यान ठेवलं, तर आम्हाला या व्याख्यानासाठी खूप भरघोस प्रतिसाद मिळाला. जसे की पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, सर्व क्षेत्रातील लोक, आम्हाला यांचा प्रतिसाद मिळाला. आणि मॅडमनी आम्हाला खूप माहितीपूर्ण लेक्चर दिलं. यातून आम्हाला असं कळतं आहे की खरंच आपली स्क्रीन ही आपलीच जबाबदारी असते आणि परिवर्तनाची सुरुवात ही आपल्यापासूनच केली पाहिजे. आणि मॅडमनी दोन कन्सेप्ट सांगितले की No Screen Day आणि नो स्क्रीन झोन, या दोन गोष्टीचा आम्ही नक्कीच अवलंब करू. आणि जे कोणी पाहायला आले होते ते पण मला असं वाटते की त्यांच्यामध्ये हा नक्कीच आशावाद निर्माण झाला असेल. आणि असे आम्ही दरवर्षी नवनवीन कार्यक्रम घेऊन येणारच आहोत. धन्यवाद मुक्ता मॅम की आम्हाला एवढं छान मार्गदर्शन केलं. धन्यवाद.
कशा पद्धतीने आज या व्याख्यानातून आपल्याला काय समजलं?
मी सायकॅट्रिस्ट आहे, त्यामुळे माझ्याकडे नेहमी या केसेस येतात. पालक घेऊन येतात की मुलांना mobile ची सवय आहे, इंटरनेट गेमिंगची सवय आहे, तर ती आम्ही कशी सोडायची. त्यावेळेलासुद्धा आम्ही काही गोष्टी सांगत होतो, पण शेवटी जसं कान सोनारानेच टोचावे लागतात, तसं आज सायबर आणि समाज माध्यमं याच्यातल्या गाढ्या अभ्यासक मुक्ता चैतन्य यांनी जेव्हा गोष्टी अतिशय सोप्या भाषेत सांगितल्या आणि त्यांची व्याख्यानामधून त्यांचा अभ्यास आमच्या लक्षात येत होता. आणि सर्वात मुख्य म्हणजे स्पून फिडिंग न करता आपण नक्की कुठे चुकतो आणि आपल्या हातून काय चुका होतात ह्या त्यांनी सांगितल्या. त्यामुळं मुलांचा screentime कमी करण्यापासून स्वतःचा screentime कमी करणंसुद्धा आता या व्याख्यानानंतर आम्हाला सोपं जाणार आहे. त्यामुळे मुक्ता चैतन्य यांच्या तर मी आभारी आहेच आहे, पण हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी सगळ्यांनी सुवर्ण तारकांनी मला सपोर्ट दिला, त्याबद्दल मी त्यांचीसुद्धा आभारी आहे. धन्यवाद.